महाराष्ट्राचा नवीन मुख्यमंत्री कोण होणार याची सध्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. महायुतीतील तिन्ही पक्षांच्या नेत्यांना आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा असे वाटत आहे. दरम्यान या मुख्यमंत्री पदाबाबत भाजपचे नेते प्रवीण दरेकर यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. काळजी करायचं काही कारणच नाही, कारण राज्याचं नेतृत्व करायची संधी देवेंद्र फडणवीस यांनाच मिळणार असल्याचे दरेकर म्हणाले. देवेंद्र फडणवीस हे आपल्या मागे उभे राहतात असंही ते म्हणाले. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा अक्षरशः धुव्वा उडाला आहे. तर महायुतीने 288 पैकी 230 जागांवर मजल मारत ऐतिहासिक विजय मिळवला आहे. या निकालानंतर विरोधकांकडून EVMमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात येतोय. काँग्रेसमधील पराभूत उमेदवारांनी आपल्याच पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांवर आरोप केले आहेत. आपल्या पराभवाचं खापर प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यावर फोडल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. विशेष म्हणजे नागपूर मध्य मतदारसंघाचे काँग्रेस उमेदवार बंटी शेळके यांनी तर उघडपणे नाना पटोले यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून दिल्ली विधानसभा निवडणुका लढवण्याचे संकेत मिळाले आहेत. राष्ट्रीय पक्ष होण्यासाठी दिल्ली विधानसभा निवडणुका लढवायच्या आहेत. दिल्लीत आपला नक्की विजय होईल असा विश्वास प्रफुल्ल पटेल यांनी कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना व्यक्त केला. तसेच राष्ट्रीय पक्षाचा गेलेला दर्जा या निवडणुकीत आपण पुन्हा मिळवू असंही पटेल यांनी स्पष्ट केलं. विधानसभा निवडणुकीतील घवघवीत यशानंतर दादांचं दिल्ली कार्यालयात वाजत गाजत स्वागत करण्यात आलं. दादांसोबत प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे उपस्थित होते. 28 नोव्हेंबर 2024 रोजी झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी आपल्या दुसऱ्या कार्यकाळासाठी शपथ घेतली. हा समारंभ रांचीच्या मोहराबादी मैदानावर झाला, जिथे राज्यपाल संतोष कुमार गंगवार यांनी त्यांना शपथ दिली. हेमंत सोरेन यांनी चौथ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे आणि हा पहिला प्रसंग आहे जेव्हा झारखंडमध्ये एका सरकारने 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करून पुन्हा सत्ता घेतली आहे. या शपथग्रहण समारंभात इंडिया ब्लॉकचे अनेक प्रमुख नेते उपस्थित होते, ज्यात समाजवादी पक्षाचे अध्यक्ष अखिलेश यादव, काँग्रेसचे मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी, प्रियंका गांधी वाड्रा आणि के.सी. वेणुगोपाल यांचाही समावेश होता. हेमंत सोरेन यांच्या नेतृत्वात झारखंड मुक्ती मोर्चाच्या नेतृत्वाखालील आघाडीने विधानसभा निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर त्यांना मुख्यमंत्रीपदाची शपथ दिली. जम्मू काश्मीरमध्ये गुरुवारी संध्याकाळी भूकंपाचे जोरदार धक्के जाणवले. रिश्टर स्केलवर त्याची तीव्रता 5.0 इतकी मोजली गेली. भूकंपाचा केंद्रबिंदू अफगाणिस्तान ताजिकिस्तान सीमावर्ती भाग असल्याचे सांगण्यात येत आहे. तथापि त्याचे केंद्र जमिनीपासून 209 किलोमीटर अंतरावर असल्याने कोणतीही जीवित किंवा वित्तहानी झालेली नाही.
संसदेचं अधिवेशन सुरू असतानाच विरोधी पक्षांमधील मतभेद उघड झाले आहेत. संसदेच्या हिवाळी अधिवेशनात जनतेशी निगडीत मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करणार असल्याचं तृणमूल काँग्रेसनं स्पष्ट केलंय. संसदेच्या अधिवेशनात फक्त अदानी समूहाच्या मुद्द्यावरच केंद्रित राहू नये, असं मत पक्षानं व्यक्त केलंय. तृणमूल काँग्रेसची ही भूमिका काँग्रेससाठी मोठा धक्का आहे. अदानी समूहावरील आरोपांच्या नावावर संसदेचं अधिवेशन ठप्प करण्याचा काँग्रेसचा प्रयत्न आहे. तृणमूल काँग्रेसनं संसदेच्या अधिवेशनात जनतेशी निगडीत मुद्द्यांवर लक्ष केंद्रित करणार असल्याचं स्पष्ट केलंय.